सोळा नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा एप्रिलला मतदान होणार आहे. त्या मतदानासाठी नांदेड प्रशासन जे आहे ते सज्ज आहे. संपूर्ण तयारी जी आहे ती झालेली आहे. एकूण दोन हजार अठ्ठावीस मतदान केंद्रावरती मतदान होणार आहे. जे मतदार एकूण जे आहे ते सतरा लक्ष सतरा हजार आठशे पंचवीस एवढे आहेत. आणि आपण अठरा तारखेला सकाळी सात वाजेपासून मतदान सुरुवात करतो आहे. त्यासाठी पर्सनल जे आहे त्यांचं ट्रेनिंग आपण झालेलं आहे. यावेळेस जे काही चेंजेस जे झालेत त्यामुळे जे झोनल ऑफिसर आपले आहेत त्या झोनल ऑफिसरसोबत व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम मशीन आपण देतो आहे. त्या सगळ्या झोनल ऑफिसरच्या गाड्यांवरती जी पी एस आपण माउंट करतोय, लावतोय. त्यांची मुवमेंट जी आहे त्या इथे ऑब्झर्व करतोय की ते मतदारसंघामध्येच त्यांच्या दिलेल्या मतदार केंद्रावरतीच फिरतात आहे की अजून कुठे जातात आहे. दुसरं जे आहे, आपण मतदान केंद्रावरती सखी मतदान केंद्र आपण करतोय. ते मतदान केंद्र all govern by the woman presiding officer, polling officer जे आहेत त्या सगळ्या लेडीज राहतील. इव्हन तिथला जो पोलीस स्टाफ जो आहे तो सुद्धा लेडीज राहतील. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच आपण तर दिव्यांग बांधवाकडून चालवणारा एक मतदान केंद्र आपण सेटअप करतोय. त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे, त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे. प्रिसाइडिंग ऑफिसर असेल, पोलिंग ऑफिसर असतील एक दोन तीन चार, ते सगळे दिव्यांग आहे. म्हणजे काय फिजिकली हँडिकॅप्ट आहे, काय हात नसेल, पाय नसेल, परंतु अशा प्रकारचे दिव्यांग आहे की जे चांगलं काम करू शकतात आहे. आणि ते स्वतःहून ते पुढे येऊन ते म्हणाले की आम्हाला एक पोलिंग स्टेशन रन करायचं आहे, तर तशा प्रकारचं पोलिंग स्टेशन आपण एक चालवतो आहे.
आदर्श.
एक पोलिंग स्टेशन जे आहे प्रत्येक मतदान या लेवलला आदर्श मतदान केंद्र आपण करतो आहे, जिथे आदर्श म्हणजे जिथे आपण बघतोय सफिशियंट स्पेस आहे, यासाठी एक वेगळा रस्ता आहे, जायसाठी एक वेगळा रस्ता आहे, त्या स्वागत केलं जाईल आणि ते बसण्यासाठी सुद्धा एक चांगली कम्फर्टेबल व्यवस्था आहे. येणारे जे मतदार आहे त्या रिफ्रेशमेंट म्हणून तिथे लिंबू पाणी किंवा चहा याची व्यवस्था आपण करतो आहे.
जो पहिला मतदार येईल किंवा नवा मतदार जो आहे त्या स्वागत गुलाबाचं फूल देऊन ते करणार आहेत. तर अशा प्रकारची आपण व्यवस्था केलेली आहे. एकूणच आपण सगळं प्रिपेअर्डनेसबद्दल बोलायचं झालं की दोनशे अठ्ठावीस पोलिंग स्टेशनला आपण वेब कास्टिंग करतो आहे की तिथल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडी आम्ही पण बघू शकतो, मुंबईमध्ये सी ऑफिस बघू शकतात आहे, इव्हन ई सी आयमध्ये सुद्धा काय चाल चालतं त्या पोलिंग स्टेशनवरती ते बघता येईल. जे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे त्या मायक्रो ऑब्झर्वर जे आहे आपण त्याची नेमणूक केलेली आहे. पोलीस बंदोबस्त जो आहे तो सफिशियंट आलेला आहे, तो डिप्लॉय केलेला आहे. कोम्बिंग ऑपरेशन जे आहे त्यांचं सुरू आहे. आणि आतापर्यंत आपण बघितलं असेल की model code code of conduct आपण पहिल्या दिवसापासून चांगलं राबवलेलं आहे. सी विजिलमध्ये आपण आठ गुन्ह्याची नोंद एफ I R झालेली आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या अंतर्गत तेहतीस गुन्हे आपण एफ I R नोंदवलेले आहे. पेड न्यूजच्या दोन केसेस आपण केलेले आहेत. तर एकूण परिस्थिती जी आहे बाकी पण अंडर कंट्रोल आहे. आणि मला असं वाटते की जे काही मतदान वाढायसाठी स्वीप ॲक्टिव्हिटीज घेतल्यात, वेगवेगळ्या प्रकारचे आपण ॲक्टिव्हिटीज झाल्या, रांगोळी स्पर्धा असेल, then चित्रकला स्पर्धा आहे, लोकांनी पथनाट्य केलं आहे, प्रभात फेरी काढली, इव्हन आपण वॉक फॉर वोट हे केलेलं आहे. हे सगळ्या याच्यामधून जनजागृती झालेली आहे. व्हॉट्सअपवरती आपले मेसेजेस आहेत. मला असं वाटतं की यावेळेस मागच्या वर्षीपेक्षा दहा ते पंधरा टक्केपेक्षा जास्त मतदान होईल अशी अपेक्षा आहे. मतदारांना पुन्हा मी विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सकाळचं यावं की जेणेकरून दुपारचं ऊन आणि संध्याकाळी लाईन लावण्याची आवश्यकता पडणार नाही आणि आपलं मतदानाचं हे पवित्र कार्य जे आहे ते पार पाडावं.
Sir, E V M machine, V V PAT machine सुस्थितीत आहेत काय? त्या किती आहेत? एकूण त्यांची संख्या वगैरे किती?
आपल्याला दोन हजार अठ्ठावीस पोलिंग स्टेशन्स आहे. एकावरती एक बॅलेट युनिट, एक कंट्रोल युनिट आणि एक व्ही व्ही पॅट आपण देतो आहे. त्या दोन हजार अठ्ठावीस आपण हे दिलेले आहेत, प्लस दहा टक्के एक्स्ट्रा हे आपण तयार करून ठेवलेले आहे. जे एक्स्ट्रा मशीन जे आहे हे आपल्या सेक्टर ऑफिसर म्हणजे झोन ऑफिसरकडे राहतील. सफिशियंट प्रमाणामध्ये आपल्या व्ही व्ही पॅट मशीन्स आहे आणि बंद पडायचे प्रमाणसुद्धा कमी आहे. आणि इन केस बंद पडलंच तर वीस मिनिटाच्या आतमध्ये सेक्टर ऑफिसर आपण रिप्लेस करेल अशा प्रकारची सुविधा आपण केलेली आहे.
सर, आपण म्हणले होते की पोलीस कर्मचारींना वेळेवर यावे, नाहीतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, याबद्दल.
आपण जे आहे, कारण जिल्हा फार मोठा आहे आणि किनवट असेल किंवा इकडे मुखेडकडे देगलूर असेल, रँडमायझेशनमध्ये पोलिंग स्टाफचं जे रँडमायझेशन झालेलं आहे, किनवटचे काही स्टाफ जो आहे तो मुखेडला गेलेला आहे, देगलूरला गेला आहे.
तर मुखेडचा स्टाफ तो भोकरला आहे, तो हातगावला आहे, तो किनवटला गेलेला आहे. सतरा तारखेला दुपारी एक वाजेपर्यंत पोलिंग स्टेशनला पोहोचणे आवश्यक आहे, ते शक्य नाही. त्यामुळे सोळा तारखेलाच आपण त्यांची मुवमेंट जी आहे ती करतो आहे. सोळा तारखेला सगळा स्टाफ जो आहे तो कोणत्याही परिस्थितीमध्ये साडे अकरा वाजेपर्यंत त्या दुसऱ्या जिथे त्यांची नेमणूक केलेली आहे त्या नेमणुकीच्या ठिकाणी पोहोचावे अशी आपण व्यवस्था केलेली आहे. आणि काही तिथे मग एकदा पोहोचल्यानंतर दुपारचं जेवणाची व्यवस्था केली आहे. नंतर दोन ते सहा वाजेपर्यंत त्याचं ट्रेनिंग आपण अरेंज केलेलं आहे. आपला व्ही व्ही पॅट असेल, व्ही मशीन आहे, ते हँड्स ऑन ट्रेनिंग आपण देतो आहे. नंतर त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, रात्री जेवणाची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून सतरा तारखेला सकाळी आठ वाजता आपण सगळे मटेरियल घेऊन ते निघतील आणि बारा ते एक वाजेपर्यंत आपल्या पोलिंग स्टेशनला पोहोचतील.
Okay sir, thank you.
Thank you. निघतील आणि बारा ते एक वाजेपर्यंत आपल्या पोलिंग स्टेशनला पोहोचतील.
Okay sir, thank you.
Thank you.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.